Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दुभत्या म्हैसीच्या अंगावर विद्युत वाहक तार पडल्याने तिचा मृत्यू. उरण तालुक्यातील विंधणे ग्रामपंचायत हद्दीतील ही घटना आहे. महावितरण कंपनीच्या ढिसाळ कारभाराचा फटका, त्यामुळे एका मुक्या प्राण्याचा जीव गेला आहे. विंधणे ग्रामपंचायत हद्दीत गुरुवार दिनांक 23 मे रोजी सकाळी ठीक 5:30च्या सुमारास शॉक लागून म्हैसीचा तडफडून मृत्यू झाला आहे. या संदर्भात पशुसंवर्धन अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर घटनेचे पंचनामे केले आहेत. हाती आलेल्या माहितीनुसार विंधणे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील शेतकरी लहू भिवा भोईर हे आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी दुधाचा व्यवसाय करत आहेत. त्यांच्या गोठ्याजवळून महावितरण कंपनीच्या विद्युत वाहक तारा जात आहेत आणि याचा फटका कधीही बसू शकतो. या अनुषंगाने सदर धोकादायक विद्युत वाहक तारा हटविण्यासाठी लहू भोईर यांनी वारंवार महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडे मागणी केली होती, परंतु मागणीची दखल संबंधित कर्मचाऱ्यांनी, उपअभियंत्यांनी घेतली नाही आणि गुरुवार दिनांक 23 मे रोजी सकाळी ठीक 5:30च्या सुमारास लहू भोईर यांच्या गोठ्याजवळील एका म्हैसीच्या अंगावर विद्युत वाहक तार पडल्याची दुर्दैवी घटना घडलीच. यावेळी म्हैस तडफडून हंबरडा फोडू लागल्याने लहू भोईर यांचे कुटुंब झोपेतून जागे झाले. त्यांनी झालेल्या घटनेचे गांभीर्य ओळखून उर्वरित म्हैसीच्या गळ्यातील दोर कापले, त्यामुळे इतर म्हैशी बचावल्या आहेत. तसेच झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे लहू भोईर यांची सून, मुलगा, थोडक्यात म्हैशींचा बचाव करताना ते बचावले असले तरी अंगावर विद्युत वाहक तार पडल्याने एका दुभत्या म्हैशीचा तडफडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन भोईर कुटुंबियांना सहकार्य केले आहे. तसेच पशुसंवर्धन अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर घटनेचे पंचनामे सुरू केले आहे. झालेल्या घटनेसंदर्भात महावितरण कंपनीच्या अभियंत्यांनी विद्युत पुरवठा खंडित केला आहे.
सदरची घटना ही महावितरण कंपनीच्या गलथान कारभारावरून घडलेली आहे. लहू भोईर यांचे उदरनिर्वाहाचे साधन हेरणाऱ्या महावितरण कंपनीच्या कर्मचारी व अभियंता यांच्या कडक कारवाई करण्यात यावी व लहू भोईर यांना आर्थिक मदत तात्काळ देण्यात यावी ही विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.